पोखरकर नेत्रालय आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी मोतीबिंदू काजबिंदू आणि मेडिकल रेटिना स्पेशालिस्ट डॉक्टर संतोष किशोर पोखरकर यांचे पोखरकर नेत्रालय ठिकाण प्लाझा एसटी स्टँड जवळ जुने तांबे हॉस्पिटल समोर संगमनेर संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट विठ्ठलकोंडाजी घुले सावरगाव घुले संगमनेर तालुका जिल्हा आयल्यानगर आज या ठिकाणी आम्ही ही संपूर्ण माझा कांदा आहे तिकडे गरी आहे अजून कांद्याची ही जवळजवळ पन्नास साठ गोण आहे कांद्याची आणि तिकडं वीस पंचवीस गोण आहे मला सांगतो आम्ही या ठिकाणी कांदा भरण्यासाठी आलेलो असताना दो ह्या दोन गुणशी आहेत हा ह्या आम्हाला कांद्याच्या गरीमध्ये सापडल्या गेल्या तुम्ही सांगा शेतकऱ्यानं कसं काय करायचं हे अशा या अशा या एवढ्या कष्टातून कांदा पिकवलाय आम्ही अतिवृष्टीचा पाऊस झाला त्यातून दुःख यातून एवढी रोगराई पसरली असताना त्यातून कांदा आणला आणि आज शेतकऱ्यानं कांद्याचा कवडीमोल बाजार दिलेला आहे ही आमच्या डोळ्यामध्ये विधानसभेच्या याच्यामध्ये धूळ फेकली गेली पण आज लोकसभेसारखं त्यांना ज्याप्रमाणे लोकसभेला शेतकऱ्यांनी दणका दिला मग दादा म्हणतात आता कांद्याचा झाला वांदा, वांदा तुम्णा, तुम्णा अरे कांद्याचा वांदा नाही तुमचा तुम्हाला आम्ही कायमच वांद करून टाकणारी शेतकरी मंडळी अरे लाडकी बहीण लाडकी बहीण काय त्या लाडक्या बहिणीला घेऊन तुम्ही त्या का लाडक्या बहिणीला घेऊन नुसतं आज शेतकऱ्यांनी हा कांदा रात्रंदिवस कष्ट करून पिकवलाय आणि हा पाच हजाराचा कांदा आज दीड हजार रुपये कटतोय अठराशे रुपये कटतोय अरे लाजा वाटल्या पाहिजेत तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजे लाजा हा आज रात्र दिवस कष्ट करायचे आहेत या अशा वन्यप्राण्यांच्या तुम्ही या हा बघा हे काय परिस्थिती या गोन्सांची हे गोन जर चावली तर त्या शेतकऱ्याला आयुष्याचं आपलं जीवन संपवलं आहे त्या लेकरा बाळांतून हा आणि तो, तो शेतकरी मिळाला तर आम्ही तुम्हाला देतो तीन लाख रुपये चार लाख रुपये अरे तुम्ही कोट्या ना कोट्या दीस रुपये तुम्हाला सांगता तुम्ही भ्रष्टाचारी करते आणि आम्हाला बाळांच्या याच्यातून तुम्ही पाच लाख रुपये देऊन आमची लेकराबाला उन्हात पाठिते का तुम्ही हा अरे तुम्ही तुम्ही शेतकऱ्याला चार ते पाच हजार रुपयाचं बाजार करा वीस टक्के निर्यात शुल्क जो आहे तो रद्द करा पण तू अमित शाह अमित शहाला म्हणा तू खर्च केलाय का असा हा अरे तू कांदा पिकावलाय का तो कोण एस गोयल अरे शेतकरी व्हा एकनाथ शिंदे दादा तुम्ही शेतकरी आहात देवेंद्र फडणवीस अरे तुला शेतीच नाहीये जे लोक तुला मतदान करतात निवडून देतात ना ते महामूर्ख लोक आहेत म्हणायचं हा अजित दादा तुम्ही शेतकरी आहात हा तुम्ही शेतकऱ्याची बाजू ही चांगली मांडा अरे जो गो... आ, अरे जे आम्ही खासदार बोलतात ते आमदार खासदार बोलता, बोलता तुम्ही त्यांना पाडाव कर द्या हा अधिवेशनामध्ये हा अरे शेतकऱ्याच्या मालाला चांगलं बाजार द्या हा कांदा पिकावला अशात या या गुंशी येऊन बघा तुम्ही हा देवेंद्र फडणवीसला म्हणा तू शेतकरी असल तर तुला किंमत कळाली असती अरे तुम अरे तू मुख्यमंत्री झाला आणि लगेच कांद्याचे बाजार खाली पाडले म्हणावा तू हा अरे तुम्हाला लोकसभेमध्ये दणका दिला तसा आता विधानसभेत सुद्धा आहे ना जातील पाच वर्ष शेतकऱ्यांचे निघून आम्ही कस अरे आम्ही मॉलमंजुऱ्या करू शांना टाकू पण पोट भरू तुम्हाला सांगू पण तुम्हाला पुढल्या वर्षी विधानसभेच्या टायमाला नाही दानका दिला ते या पाठ्याची आवला सांगणार नाही शेतकरी आता आम्ही सगळे भारताचे हा तुम्ही आता कर्ज माफी करा आमक केला का आला कर्ज माफी करतो आ, कांदा कवडी का का, मोल बाजार नाही तो मुंबईला तर आज ऐंशी गोण्या मुंबईला पडून येत आमच्या काय घेत नाही त्याला तर तुम्ही शुल्क हे दोन तातडीने कमी करा हा नाही तर सगळे शेतकरी आंदोलन करतील रस्ता रोको आंदोलन करतील प्रत्येक रोडवर नाही तर तुम्हाला आता गोट्या शिवाय पाहत नाही राहिले शेतकऱ्यांशिवाय धन्यवाद काल आमच्या किटीपाठी मध्ये मैत्रिणी विचारत होते फर्निचर साठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का कारण समर्थ फर्निचर मधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉप मध्ये बनवलं जात आणि म्हणूनच समर्थ मधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केट पेक्षा रिजनेबल समर्थ फर्निचर अँड मॉल गुलेवाडी संगमनेर कोल्हार गोटी हायवे सुगाव बुद्रुक तालुका अकोले जिल्हा अहमदनगर